नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक आणि विषय झाला ते जर तुम्हाला माहीत आहे. तर मित्रांनो, आता विषय काय म्हणजे काही लोक मला मेसेज करतात मित्रांनो, तुम्हाला VPN connect करता येत नाही. VPN मित्रांनो कनेक्ट कसं काय दाखवतो मी. मित्रांनो, आता हे वालं VPN use करतोय. बघा मित्रांनो, मी आता हे वालं इथं VPN use करतोय. तुम्हाला हे वालं VPN पाहिजे असेल तर मला पर्सनल मेसेज करा तरच भेटतंय. इथं तुम्हाला VPN लिहिलेलं असेल तर जाऊन तुम्ही कनेक्ट करायचं असतं. मित्रांनो, VPN connect केल्यानंतर तुम्हाला CapCut open करायचं, हेच तुम्हाला डेली करायचं असतं. म्हणजे आता मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओ देतो, बीटचं एक व्हिडिओ अशा प्रकारे ॲड करून घ्या. व्हिडिओ मित्रांनो ॲड केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो त्या व्हिडिओवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला खाली एक ॲडजस्ट, सॉरी मित्रांनो, एक्सपोर्ट ऑडिओ म्हणजे एक ऑप्शन येईल, तिथं जायचं आहे. व्हिडिओ असेल ते सॉन्गमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. आता मित्रांनो 1 2 अशा प्रकारे मित्रांनो कट्स लावून घ्यायचं. आता 3 कुठे आहे बघायचं काय, 3 4 5 6 व्हिडिओ अशापर्यंत करून घेतो. 1ला जायचं मित्रांनो. तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारे रिप्लेसमध्ये जाऊन तुमचा मॉडेल फोटो ॲड करून घ्यायचा आहे. काय असंच करून मित्रांनो सर्व फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचा, फक्त व्हिडिओ सोडायचा काय. तर मित्रांनो अशा प्रकारे मी ॲड करून घेतला. तर व्हिडिओवर यायचं तुम्हाला, इथं तुम्हाला रिप्लेसमध्ये जाऊन तुम्हाला व्हिडिओ देतो, ते तुम्हाला व्हिडिओ ॲड करून घ्यायचं काय अशा प्रकारे. आता मित्रांनो तुम्हाला एकदा बॅक यायचं आणि तुम्हाला ॲनिमेशन सांगतो कुठले कुठले ॲड केले. नंतर मित्रांनो तुम्हाला ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन PNG add करायचं, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो फर्स्ट फोटोला आपण तर मित्रांनो कुठला ॲनिमेशन ॲड केले ते तुम्हाला दाखवतो काय. हे वाला मित्रांनो ॲनिमेशन ॲड केले. आता बीट नंबर 2 म्हणजे फोटो दुसरा, त्याला आपण कुठला ॲनिमेशन ॲड केलं मित्रांनो तुम्हाला दाखवतो काय. हे वाला ॲड केलं तुम्ही ते व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो. आता मित्रांनो बीट नंबर 3मध्ये आपण कुठला ॲड केलं दाखवतो, ते सेम ॲड केले. 4मध्ये पण मित्रांनो सेम आहे, फिफ्थला पण मित्रांनो सेम आहे, फक्त सिक्स्थला मित्रांनो आपण ॲनिमेशन ॲड नाही केलं. तिथे इफेक्टमध्ये जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे, बीट नंबर 6ला येऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. थोडंसं वेट करून घ्यायचं मित्रांनो तुम्हाला. अशा प्रकारे तुम्हाला एक ब्लिंकवाला व्हाईट फ्लॅश तो अशा प्रकारे ते ॲड करून घ्यायचा आणि तुमचा व्हिडिओ रेडी होऊन जाईल. तुम्ही इथनं इझिली डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा.